नमस्कार मित्रांनो, मी व्यंकटेश मोठे, गुणवंत गोट फार्म येथून तुमच्याशी संपर्क साधतो. मित्रांनो, मी आज तुम्हाला शेळ्याबद्दल माहिती देणार आहे की शेळीपालन हा व्यवसाय उपयुक्त आहे किंवा नाही, त्याचा नफा तोटा कशा प्रमाणात आहे ते मित्रांनो आपण आज जाणून घेऊयात. तर मित्रांनो, त्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की शेळ्यांसाठी उपयुक्त असणाऱ्या औषधांची माहिती मी तुम्हाला अगोदर देतो. तर नमस्कार मित्रांनो, हे बघा ब्रोटॉन, तुम्ही बघताय मित्रांनो मोबाईलच्या स्क्रीनमध्ये. ब्रोटॉन हे अत्यंत उपयुक्त आणि शेळीसाठी टॉनिक म्हणून संबोधलं जातं. टॉनिक अत्यंत महत्त्वाचं असतं शेळीसाठी, म्हणजे शेळीसाठी वेट गेन करण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. त्यानंतर मित्रांनो, शेळीच्या पोटात जंत होतात, शेळी कमी खाते, शेळीला चाऱ्याचं प्रमाण आपण कितीही प्रमाणात दिला तरी ते तिचं म्हणजे आहार व्यवस्थित होत नाही, पोट साफ होत नाही. त्यासाठी मित्रांनो जंताचं औषध आपण तिला कमीत कमी 1.5 महिन्यानंतर एकदा दिलं पाहिजे. त्यासाठी अल्बोमार हे एक टॉनिक आहे, जंताचं औषध आहे. ते मोठ्या शेळीसाठी 5 मिली प्रति इंजेक्शन पाजू शकतात आपण, आणि लहान पिल्लांसाठी 2 मिली प्रति बोकड किंवा शेळी पाट जे काय असेल त्यासाठी आपण पाजू शकतात मित्रांनो. त्यामध्ये दोन आहेत मित्रांनो जंताचं, आपण म्हणजे व्हरायटी दोन आहेत, कुठल्या पण पाजू शकतात आपण, जे आपल्याला हवं आहे ते व्हरायटी आपण पाजू शकतात. फ्लोरोकाइन DS हे पण उपयुक्त आहे मित्रांनो, आणि त्याच्यामध्ये अल्बामर हे पण उपयुक्त आहे मित्रांनो. दोन्ही पण आपण पाजू शकतात मित्रांनो. त्यानंतर मी तुम्हाला मित्रांनो सांगू इच्छितो की शेळीला आपल्या म्हणजे ओला चारा जास्त प्रमाणात खाल्ल्यानंतर तिला संडास लागते किंवा हे होतं. तर मित्रांनो त्यासाठी अत्यंत उपयोगी असं इंटॉक्स वेट नावाचं औषध आहे, जे की प्रति म्हणजे आपल्या शेळीच्या वजनावरती 20 किलोच्या वरती जर शेळी असेल तर तिला 5 मिली औषध आपण पाजू शकतो. तिच्या कमी वजनाचे समजा बारके करडं आहेत, पिल्ले आहेत, तर त्यांना प्रति मिली 1 मिली 2 मिली आपलं वजनानुसार ते औषध पाजू शकतो मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो संडासाठी पण म्हणजे औषध तर आहे लिक्विड, पण बायोट्रीम नावाची एक मेडिसिन आहे, हे आपण वापरल्यानंतर त्याचा रिझल्ट चांगला आहे आणि म्हणजे शेळ्यांचा वापरासाठी अत्यंत उपयोगी आहे. तर मित्रांनो दुसरी गोष्ट आहे की आपल्या शेळ्यांना पावसाळ्यामध्ये रोगराई आजार होतो, कानाला पांढरे चट्टे येणं, केस गळती होणं, त्यासाठी मित्रांनो विरुंजमल प्लस नावाचं एक लोशन आहे, ते अत्यंत उपयोगी आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपल्या जवळच्या जनावरांच्या औषधी दुकानामध्ये आपल्याला ते मिळून जाईल. तर मित्रांनो, शेळीपालनामध्ये आपण जाणून घेऊया की त्याचे फायदे आणि तोटे. तर मित्रांनो, एक शेळी हे वर्षातून दोनदा येते, म्हणजे शेळीचा भाकड काळ हा 1 ते 1.5 महिन्याचा सरासरी कमी जास्त प्रमाणात असतो. त्यानंतर मित्रांनो, एक शेळी 5-5.5 महिन्यामध्ये येते. त्यामध्ये ती 2 पिल्ले देते, कधी 1 पिल्लं देतं, कधी 3 पिल्लं पण देऊ शकतात. जसं जसं त्या शेळीच्या म्हणजे जसा कोटा असेल तिचा, भरीव म्हणजे मोठी अशी शेळी, ठोकर असेल, बारीक असेल, त्या प्रमाणात ती शेळीचं म्हणजे आपल्याला 2 पिल्लं 3 पिल्लं त्या प्रमाणात ते देते. तर मित्रांनो, एक शेळी कमीत कमी 2 पिल्लं आपण धरून चालूयात की वर्षातून 4 पिल्लं शेळी देते. तर मित्रांनो, वर्षातून 4 पिल्ले आपण एका शेळीचे धरूयात. उत्पन्नाचा स्रोत जाणून घेऊयात की एक शेळी वर्षातून 4 पिल्ले देते. तर एक पिल्लू कमीत कमी 10,000 रुपयाला जरी धरलं तर मित्रांनो, एका शेळीपासून आपल्याला वर्षाकाठी 40,000 रुपये नफा एका शेळीपासून मिळतो. म्हणजे मित्रांनो, शेळीपालन हे अत्यंत उपयुक्त म्हणजे शेतकऱ्यांसाठी हा एक उत्कृष्ट असा जोडधंदा म्हणलं तरी काही हरकत नाही मित्रांनो. कारण शेतीला पूरक व्यवसाय हा कुक्कुटपालन, शेळीपालन, वराहपालन असे इत्यादी प्रकारचे उद्योगधंदे, जोडधंदे आहेत. पण मित्रांनो, शेळीपालन हा अत्यंत उपयुक्त आणि मित्रांनो यासाठी आपल्याला म्हणजे मोठ्या प्रमाणात असं चाऱ्याचं व्यवस्थापन करावं लागतं, असं कुठलाच भाग नाही. यासाठी मका क्रॉस, 5G Napier, super Napier, मेथी घास, सुबाबळ, तुती इत्यादी प्रकारचे घास उपयुक्त प्रमाणात दिल्यानंतर शेळीसाठी अत्यंत महत्त्वाचे असं खाद्यान्न म्हणून जाणलं जातं. तर त्याच्यामध्ये त्यांना खुराकामध्ये आपण खापरी पेंड, खापरी शेंगदाणा पेंड, सोयाबीन, गहू, मका इत्यादी त्याचा भरडा करून दिल्यानंतर त्यासाठी उपयुक्त असं म्हणजे खाद्यान्न खुराक असं प्रमाणात दिल्यानंतर त्याला उपयुक्त होतं. तर मित्रांनो, शेळीपालन हा अत्यंत फायद्याचा व्यवसाय आहे, जेणेकरून भविष्यामध्ये येणाऱ्या काळ हा फक्त आणि फक्त शेळीपालनासाठी उपयुक्त असा काळ आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण शेळीपालनाकडे नक्की एकदा विचार करून पहा की शेळीपालन हा उपयुक्त आहे की नाही. शेळीपालनामध्ये तोटा म्हणलं तर मर रोगाचं प्रमाण हा अत्यंत शून्यामध्ये आहे. आपल्या शेडमध्ये आता आपण बघताय की मर रोग हा अत्यंत -0% आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता हा बकरा आहे, हा 5 महिन्याचा बकरा आहे कमीत कमी.
तर शेळीपालन हा व्यवसाय अत्यंत उपयुक्त आणि शेतीला पूरक असा व्यवसाय म्हणून आपण शेतकऱ्यांनी सर्वांनी केला पाहिजे. सर्वांनी जोडधंदा म्हणून शेळीपालनाकडे वळालं पाहिजे मित्रांनो. शेळीपालन हा अत्यंत उपयुक्त आणि सुधारित धोरणाला अवलंबून असा व्यवसाय आहे. आपल्या शेळीपालनाला उपयुक्त असं खाद्यान्न त्याला मोठ्या प्रमाणात दिल्यानंतर, उपयुक्त असं चारा व्यवस्थापन केल्यानंतर शेळीसाठी लागणारे निरनिराळे प्रकारचे चारे आहेत. सुपर नेपियर 5G, मका क्रॉस, तुती, सुबाबळ, मेथी घास इत्यादी प्रकारचे घास आपण जर त्याचं योग्य प्रमाणात लावण केलं तर मित्रांनो, शेळी हा अत्यंत शेतीला पूरक असा व्यवसाय म्हणून आपण त्याच्याकडे वळालं पाहिजे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे माझ्या शेडवरती शेळ्या कशा प्रकारच्या आहेत. माझ्या शेडवरती पूर्ण शेळ्या ह्या बिटल ह्या जातीच्या आहेत. बिटल ही अत्यंत उपयुक्त आणि सोयीस्कर शेतकऱ्यांसाठी, म्हणजे वजन हे असं गेन करतं मित्रांनो, म्हणजे वजन हे लवकर म्हणजे वाढतं, त्याच्यामुळे शेतीला पूरक. आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे 3 महिन्याचं पिल्लू आहे मित्रांनो. आता 3 महिन्याचं पिल्लू आपण बघू शकता मित्रांनो कशा प्रकारचं आहे, बिटल या जातीचं आहे. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये काळजीपूर्वक योग्य ते व्यवस्थापन करणं, PPR लस देणं, PPR 1, PPR 2 लस ह्या योग्य प्रमाणात लसीकरण केल्यानंतर ना कुठल्याच प्रकारचं आपल्याला अडचण येत नाही शेळीपालनामध्ये. शेळीपालन हे अत्यंत उपयुक्त मानणारा व्यवसाय म्हणजे शेळीपालन. धन्यवाद मित्रांनो.